जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला बंपर बहुमत मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे नाराज होते. त्यावेळेलाच अजित पवारांनी तात्काळ पाठिंबा देण्याचं कारण काय असेल यावर आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि अपेक्षेपेक्षा भयानक सुनामीसारखं बहुमत हे महायुतीला मिळालं, कारण त्यांच्या मनामध्ये 160 165 जाग्यापर्यंत त्यांची मजल जाणार होती. पण त्यांचे काय काळे कारनामे असतील, काय घोटाळे असतील, त्यावर आपल्याला काही विचार करायची गरज नाही. पण त्यांचे काही योग चांगले असतील किंवा आणखीन काय असतील त्या गोष्टी असतील, पण त्यांना 235 इतकं बहुमत मिळालं. आणि त्याच वेळेस दुसऱ्या दिवसापासून एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. कारण एकनाथ शिंदेला समजलं की निवडणुका आपल्या नावावर लढल्या गेल्या, आपल्या चेहऱ्यावर लढल्या गेल्या, लोकांनी त्याला भरभरून मतदान केलं आणि आता आपल्याला 6 महिनेसुद्धा मुख्यमंत्री करण्यासाठी अमित शहा किंवा मोदी तयार नाहीत. अशा वेळी त्यांच्या मनात नाराजचा सूर उमटला. नंतर ते त्यांच्या मूळ दरे या गावी गेले. नंतर त्यांना बुखार असल्याच्या चर्चा आल्या. पण त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला कुठलाही धोका होऊ नये म्हणून अजित पवारांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आणि ते म्हणाले की आपण मात्र उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहे आणि मी महायुतीसोबत राहणार आहे. अशा वेळी एक समजत नव्हतं की अजितदादा पवार एवढे का उतावीळ झाले, यांनी सशर्त पाठिंबा का दिला? तर त्याचं कारण मित्र हो आत्ता समोर आलं की 5 तारखेला ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्याच दिवशी 5 तारखेलाच अजितदादांची जी मालमत्ता 5 डिसेंबर 2021 रोजी जप्त केली होती ती 10,000 कोटीची मालमत्ता दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टानं आदेश देऊन ती आता मुक्त केली आहे. तेव्हा अजित पवारांनी पाठिंबा देण्यापाठीमागचं कारण, कारण ही मालमत्ता थोडी थोडकी नव्हती, तर 1000 कोटी रुपयाची मालमत्ता होती. ह्या मालमत्तेमध्ये जे आयकर विभागानं जप्त केली त्यामध्ये अजित पवार यांच्या sparkling soil, Guru commodity, fire power agri farm आणि निबोध ट्रेडिंग कंपनी या संबंधित मालमत्ता ह्या पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्या नावावर होत्या आणि त्या ईडीनं आयकर विभागामार्फत जप्त केल्या होत्या. अशा वेळी काल 5 डिसेंबरला ज्यावेळेस उपमुख्यमंत्र्याची मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्याचवेळी कोर्टानं त्या मालमत्ता मुक्त केल्या. याचा अर्थ स्पष्ट होता की भाजपात या, उपमुख्यमंत्रीपद घ्या आणि तुमचे सगळे काळे कारनामे माफ करून घ्या, हा भारतीय जनता पक्षाचा उद्देश होता. कारण ज्यावेळेस भोपाळमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी NCP म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी असा उल्लेख करून 72,000 कोटी रुपयाचा घोटाळा अजित पवारांच्या नावे आहे असं सांगितलं आणि त्यानंतर 2-3 दिवसातच अजित पवार मंत्रिमंडळात समाविष्ट होतात, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात, हे त्याच वेळी असं सिद्ध झालं होतं. पण आता एक एक कारनामे कसे स्वच्छ होत आहेत, कसे डाग धुतल्या जात आहेत हे जनतेनं पाहण्याची गरज आहे. कारण भाजपाचं तंत्र एकच आहे की आमच्यात या, मग तुम्ही कितीही भ्रष्टाचारी असा, तुम्ही दरोडेखोर असले तरी चालेल, तुम्ही चोर असले तरी चालेल, पण तुम्ही आमच्यात आले म्हणजे एकदम साधुसंत व्हाल, अशी भाजपाची भूमिका आहे. आणि जर तुम्ही आमच्यासोबत नाही आले तर तुमच्या सगळ्या फायली आमच्या टेबलवर रेडी आहेत. या प्रकारची रणनीती भाजपानं आखली होती आणि आजही तेच चालू आहे. जे जे भाजपासोबत गेले, अजित पवार गटाचे छगन भुजबळसुद्धा असतील, आज 2 वर्षापासून छगन भुजबळ जामिनावर बाहेर आहेत. जामीन कशाबद्दल? तर म्हणे छातीमध्ये दुखाले त्यांना, आणि एवढ्याल्या मोठमोठाल्या कर्कश रान कर्कश आवाजात ओरडून सभा घेते वेळेस छगन भुजबळाला छातीचा आजार होत नाही किंवा कुठलीही बुखार येत नाही. यावरूनच भाजपाची वॉशिंग मशीन करते पूरे डाग साफ और काले कारनामे भी माफ असं म्हटलं तर काही वाईट वाटण्याचं कारण नाही.